लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
Rahata तालुक्यातील पिंपरी निर्मळ परिसरातील हॉटेल साई श्रद्धा या ठिकाणी हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटवर पोलिसांनी छापा टाकलाय. यामध्ये एका परप्रांतीय पीडित मुलीची सुटका करत 2 आरोपींना गजाआड केलंय. DYSP Shirish Vamne यांना माहिती मिळाली की पिंपरी निर्मळ शिवारामध्ये नगर मनमाड रोडवर हॉटेल साई श्रद्धा येथे हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट चालवून वेश्या व्यवसाय करून घेतला जातोय. त्याप्रमाणे या ठिकाणी बनावट ग्राहक पाठवून पंचांसमक्ष छापा टाकत एका पीडित परप्रांतीय मुलीची सुटका केली गेली आहे, तर 2 आरोपींना ताब्यात घेतलं गेलंय. या आरोपींविरोधात अनैतिक व्यापारास प्रतिबंध कायद्यानुसार महिला पोलीस अंमलदार संगीता नागरे यांच्या फिर्यादीवरून लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली DYSP Shirish Vamne, सहाय्यक पोलीस निरीक्षक Kailas Wagh, head constable Irfan Shaikh, Ashok Shinde, Asir Sayyad, Shyam Jadhav, Sangeeta Nagare, Nilesh Satpute, चालक ज्ञानेश्वर गांगुर्डे, शिवाजी नरे यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Loni. Sangamner शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908.